आज आपण बघूया बटाटा शाबू तिखट मिक्स पापड कसं बनवायचं. आता हे शाबूचं आणि बटाट्याचं पापड तुम्ही उपासाला सुद्धा तळून खाऊ शकता. आता हे पापड कसं फुगल्यात बघा. हे तळलेले पापड बघा किती खुसखुशीत झाले. हे काही हे का हे बघा.
गावरान एक खरी चव चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आता त्यासाठी लागणार साहित्य बघूया. आता ही मी बटाट उकडून हे जे हे बटाटे सोलून घेतलेले आहे. आता मी एक दोन चमचे जिरं घेतलेले आहेत आणि एक अर्धी वाटी शाबू थोडंसं हलकं भाजून हे जे पीठ करून घेतलेलं आहे. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ आणि एक पाच सहा मिरच्याचे वाळलेल्या मिरच्याची मी हे अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. आणि आता थोडंसं हाताला लावायला तेल. आता ही बटाटा आपण खिसणीवर खिसून घ्यायचा, असा असा पूर्ण बटाटा आपण खिसणीवर खिसायचा. जरा सुद्धा असं वर वरचं हे असं घट्ट खाली पडायला नाही पाहिजे, नाहीतर पापड व्यवस्थित येत नाही. आता आपली सगळी बटाटा अशी खिसून झाले. आता ह्याच्यात आपण एक चार चमचे शाबूचं पीठ घालूया. आता ही मिरची पूड केल्या ही एक दोन चमचे घालायची, जिरं एक चमचा. आता चवीनुसार मीठ घालूया. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं, असं सगळं एक जीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात पाणी घालायचं नाही, असंच आता हे बटाटा आणि शाबूचं पीठ मळायचं असं. हे काही असं. आता थोडंसं आपण हाताला तेल लावून घ्यायचं असं आणि असं या पिठाचं थोडं छोटं छोटं गोळ करायचं. हे असं गोळ करून घ्यायचं, असं गोल गोल गोळ लिंबू एवढं घ्यायचं, असं करून गोळ असं ही गोळ करून घ्यायचं. आता ही मी प्लॅस्टिकचा कागद स्वच्छ धुवून उन्हात वाळवले आहे. आता ह्याला थोडंसं आपण खाली तेल लावायचं असं. आता हे गोळा ह्याच्यावरती ठेवायचा. ह्या गोळ्याला पण असं वरती थोडंसं तेल लावायचं. आता हे वरचा थोडासा जाड प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आणि ह्याच्यावरती असं ठेवायचा. आता ही प्लेट आहे, ह्या प्लेटीनं असं दाबायचं ह्याच्यावरती.
आणि असं गोल फिरवायचं. हे बघा, हे असं. आणि हे कागद असा आपण वरचा काढून घ्यायचा. हे बघा, आता हे कसं पापड आलंय बघा गोल, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. तुम्हाला दुसरी पद्धत दाखवतो. ह्याला पण खाली कागदाला तेल लावायचं आणि गोळ्याला पण थोडंसं असं वरती तेल लावून घ्यायचं. ह्याच्यावरती आता हे कागद ठेवायचा, थोडंसं तळ हातानं दाबायचं आणि आपण असं हातानं का नाही हे असं गोल पापड करायचं. फक्त बोटानं पीठ पुढं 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 सरकवायचं. असं हातानं पण हे पापड असं गोल करून घ्यायचं. आता असं कागद हळूच काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे ताटानं पण करू शकता किंवा हातानं पण तुम्ही करू शकता हे पापड. आता हे सगळं पापड असं आपण ताटानं घालून घ्यायचं प्लास्टिकच्या कागदावर. आता हे पापड आपण उन्हात चांगलं वाळवून घ्यायचं. आता हे पापड किती छान झाले आहेत बघा, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. जर ह्याच्यापेक्षा तुम्हाला मोठं पापड पाहिजे असलं तर तुम्ही मोठा गोळा पण घेऊन करू शकता. आता हे उन्हात दोन तीन दिवस वाळवायचं चांगलं कडकडीत उन्हात. आता हे उन्हात वाळवून असं पापड होत्यात. हे बघा, हे असं कडकडीत ह्याला तीन चार ऊन दिला तरी पण चालतंय. असं कडकडीत वाळवायचं म्हणजे वर्षभर खराब होत नाही. आणि बंद डब्यात झाकून ठेवायचं.
गावरान एक खरी चव चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.